नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. माझं अत्यंत लाडकं असलेलं अनाहत चक्र घ्यायला आपण गेल्या आठवड्यापासून सुरुवात केली आहे. त्याची बेसिक माहिती आपण घेतली, त्याचं स्थान कुठे तेही बघितलं. ते स्थान आहे हृदयाच्या जवळ, म्हणून इंग्रजीत त्याला हार्ट चक्र असंही म्हणतात. त्याला हार्ट चक्र का म्हणतात याची आणखीही काही कारणं मी गेल्या एपिसोडला सांगितली, ती पुन्हा रिपीट करत नाही, कारण त्याच्यात फुकट वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. आता आपण पुढे वळूया, त्याची इतर जी माहिती आहे ती घेऊया. आपल्याला माहिती आहे, मी पहिल्या एपिसोडपासून सप्तचक्रांचं सांगितलं की आपली जी पंचमहाभूतं आहेत, म्हणजे ज्या पंचमहाभूतांपासून आपलं शरीर बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, ती पाच तत्व ही आपल्या पाच चक्रांशी संबंधित आहेत. म्हणजे प्रत्येक एका चक्राला एक तत्व लागू आहे. मूलाधार चक्र त्याला पृथ्वी तत्व, तसं मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर ही तीन चक्र आपली घेऊन झाली. त्यामुळे पृथ्वी, आप, तेज, मणिपूरचा अग्नी म्हणजे तेज, पृथ्वी, आप, तेज ही तीन तत्व आपण बघितली. आता जे अनाहत चक्र आहे, जे चौथं चक्र आहे, त्याचं मूलतत्व आहे वायू. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. वायू, वायू हे त्याचं तत्व आहे. गंमत कशी आहे बघा की मी असं म्हटलं गेल्या एपिसोडमध्ये की प्रेम, करुणा, संवेदना, दया, क्षमा या सगळ्या ज्या दैवी भावना आहेत त्या जागृत होतात जेव्हा हे चक्र जागृत होतं. आणि हे प्रेम विस्तार कसा होणार त्याच्यानी? तो वायूमुळे होणार. वायू हा विस्तारशील असतो, बलशाली असतो. त्यामुळे जेवढ्या प्रमाणात तुमच्यामध्ये त्या प्रेमासारखी भावना, करुणेसारखी भावना जागी होईल, तिचा विस्तार करणं आणि तुमचा स्फिअर वाढवणं हे काम तो वायू करतो. म्हणून ते वायू तत्वाचं हे जे चक्र आहे ते आहे. दुसरा एक अर्थ याच्यात असाही निघू शकतो की लंग्स वगैरे आपल्या त्या एरियात आहेत, त्यामुळे श्वासोश्वास हा सगळा श्वसन संस्था तिथून जाते आपली, त्याहीमुळे कदाचित वायू तत्व असणं हे जास्त संयुक्तिक असेल. वायू म्हटल्यानंतर मी आणखीनही असं सांगितलं होतं की पंचप्राण आपल्या शरीरातून वाहत असतात, म्हणजे पाच प्रकारचे वायू, पंचप्राण आणि पंच उपप्राण असे 10 वायू आपल्या शरीरभर फिरत असतात आणि त्यांची वेगवेगळी कार्य आहेत ती ती ते करत असतात. आपण जेव्हा मुद्रा घेतल्या तेव्हा समान वायू, प्राणवायू हे सगळं घेऊन झालेलं आहे आपलं, कारण त्या त्या वायूची एक एक मुद्रा होती. समान मुद्रा आपण बघितली, प्राणवायू मुद्रा बघितली, वायू मुद्रा बघितली, वायुनाशक मुद्रा बघितली, अपान वायू मुद्रा बघितली.
त्यामुळे ह्या ज्या सगळ्या हे वायू आहेत त्यातले जे पंचप्राण आहेत, म्हणजे 5 मुख्य वायू जे आहेत, त्यातला जो प्राणवायू हा आपल्या शरीराला जगवणारा वायू आहे, तो ह्या अनाहत चक्राशी संबंधित आहे. म्हणजे आपण श्वासाबरोबर जो आत घेतो तो प्राणवायू, आपल्या पेशी पेशींना ऑक्सिजन जो पुरवतो तो प्राणवायू, तो ह्या अनाहत चक्राचा वायू आहे, अनाहत चक्राशी संबंधित असलेला वायू आहे. त्यामुळे जेव्हा हे चक्र जागृत होतं आणि ते पूर्ण क्षमतेने त्याच्या फिरतं किंवा कार्य करतं, तेव्हा तो आपण जो आत घेतो तो प्राणवायूसुद्धा तितक्याच ताकदीने शरीरभर फिरतो. आणि ज्या भावना आपल्या मनात जाग्या होतात, मी असं म्हटलं की 70% आपले जे रोग आहेत ते सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे आपल्या मानसिक भावनांशी निगडीत आहेत. मग ते रोग दूर करायला ज्या आपल्या मनात दैवी भावनांचा संचार झालेला आहे त्या भावनाही तो पेशी पेशींपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे प्रत्येक पेशीला क्युअर करणं, हिलिंग करणं हे जे आवश्यक असतं ते तो वायू करत असतो. हे झालं अनाहत चक्राचं मूलतत्व आणि त्याचा वायू. आता त्याचा रंग आहे हिरवा. मी पहिल्या एपिसोडपासून असं सांगतेय की वैश्विक ऊर्जा जी आपण आत घेतो ती या सप्तचक्रांना फिरवते, ती या सप्तचक्रांमधनं फिरते, विस्तारते, शरीरभर पसरते. पण त्या वैश्विक ऊर्जेला काहीच रंग नसतो, तो पांढराच असतो. पण जे मूलतत्व हे चक्र धारण करतं, ज्या मूलतत्वाचं ते चक्र असतं, त्या मूलतत्वाचा रंग हा चक्र हे चक्र घेतात. आता ह्याचा चक्राचा रंग जो आहे अनाहतचा, तो आहे हिरवा. आता वायूला पुन्हा रंग नाही, वायू हे ह्याचं मूलतत्व, मग हा हिरवा रंग आला कुठून? तर हा हिरवा रंग असा आला की त्याच्या खालचं जे चक्र आहे ते मणिपूर, त्याचा रंग आहे पिवळा, आणि इथे जे विशुद्ध चक्र आहे त्याचा रंग आहे निळा. त्यामुळे पिवळा आणि निळा एकत्र होऊन आपल्याला जो मिळतो इथे तो आहे हिरवा रंग. म्हणून हे चक्र हिरव्या रंगाचं आभा फेकत असं फिरताना दिसतं. आता त्याचं चिन्ह, त्याचं जे चिन्ह आहे ते पण खूप त्याच्यात गूढ अर्थ आहेत. म्हणजे मला तरी 3-4 अर्थ त्यातले जाणवले, तुम्हाला आणखीनही विचार केला तर जाणवू शकतात. कदाचित मलाही आणखीन काही काळाने आणखीन जशी माझी इव्हॉल्वमेंट होईल तसं आणखीन जाणवेल काही. आत्ता जे मला जाणवलंय त्याचं चिन्ह कसं आहे तुम्हाला आत्ता चित्र दिसत असेल. एक वर्तुळ आहे, त्याच्यात उलटसुलट एकमेकात गुंफलेले असे 2 त्रिकोण आहेत आणि त्या वर्तुळाच्या बाजूनी 12 पाकळ्या आहेत. त्या 12 पाकळ्यांवर संस्कृत अक्षरं लिहिलेली आहेत. ती मी रिपीट करत नाही, ती तुम्हाला चित्रात आत्ता दिसतातच आहेत. आता ह्यांचा अर्थ काय?
तर ही जी दोन चक्र, दोन त्रिकोण एकत्र येतात, एक खाली जाणारा एक वर बघणारा, अधोगामी ऊर्ध्वगामी असे जे दोन हे एकत्र येतात, याचं कारण हे अनाहत चक्र जे आहे हा मध्यबिंदू आहे. खालची तीन चक्र आणि वरची तीन चक्र यांच्यामध्ये जो आहे ते अनाहत चक्र आहे, त्यामुळे त्याच्याशी ते संबंधित आहे. आणि ते तो आपल्याला दाखवतो की हे दोन्ही चक्रांचा हा संगम इथे होतो. हा त्याचा झाला एक अर्थ. त्याचा जो दुसरा अर्थ असा आहे की शिव आणि शक्ती किंवा प्रकृती आणि पुरुष यांचा संगम त्या चक्रात येतो, म्हणून ते दोन त्रिकोण एकमेकात गुंफलेले आहेत. या दोन शक्ती मेल आणि फिमेल एनर्जीज एकत्र येतात तिथे. हा त्याचा दुसरा अर्थ आहे. तिसरा अर्थ जो मला जाणवलाय किंवा मी वाचलाय त्याप्रमाणे मला कळलंय की एक त्रिकोण खाली बघणारा आहे. खाली बघणारा म्हणजे ती ऊर्जा खालच्या दिशेने जातीये. आता जी खालच्या दिशेने ऊर्जा जाईल ती खालची जी तीन चक्र आहेत ती आपल्या भौतिक भावनांशी निगडीत आहेत. त्याच्यामुळे तिथेच जाऊन ती ऊर्जा अडकून पडली तर ती पुन्हा विषय वासना, भौतिकता ह्याच्यातच अडकून पडेल. पण ती जर वरच्या दिशेने सरकली, जो अनाहत चक्राचा हेतू आहे, जे प्रवेशद्वार मानलं जातं वरच्या उन्नतीसाठीचं, ती जर वरच्या दिशेने गेली तर ती आपल्याला पारलौकिकताकडे घेऊन जाते. मग आपल्याला समाधीपर्यंत जाण्याचा आपला मार्ग मोकळा होतो. इतकी आध्यात्मिक उन्नती आपली होऊ शकते आपण जर साधना केली तर. त्यामुळे तो जो त्रिकोण खाली जातो आहे त्याला बॅलन्स करायला एक एनर्जी वरती जाताना पण दाखवली आहे त्या त्रिकोणाच्या रूपात. म्हणजे तो त्रिकोण आपल्याला असं सांगतो की खालती अडकून पडू नका, वरती जा, ऊर्ध्वगामी व्हा. म्हणून ते चक्र वरती आहे. आणि जेव्हा हे सगळं साध्य होतं की आपण भौतिकतेमधनं बाहेर पडून समाधीपर्यंत वरती जाऊ शकतो, आध्यात्मिक उन्नती साधू शकतो, त्यावेळेला आत्म्याच्या उन्नतीचं प्रवासाचं एक वर्तुळ पूर्ण होतं आणि म्हणून ते ते वर्तुळ आहे. आता त्याच्याभोवती 12 पाकळ्या आहेत. 12 पाकळ्यांचा अर्थ काय? त्याचा एक अर्थ असा आहे की मी पहिल्याही याच्यात सांगितलं होतं, जेवढ्या नाड्या त्या चक्रातून जातात तेवढ्या पाकळ्या तिथे असतात, म्हणजे 12 नाड्या ह्या चक्रातून बाहेर जातात असा याचा अर्थ आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की जे दैवी गुण आपल्यामध्ये जागृत होतात अनाहत चक्र जागृत झाल्यावर, ते 12 गुण म्हणजे या 12 पाकळ्या. त्यांचा आत्ता तुम्हाला एक तक्ता दिसत असेल. शांती, प्रेम, दया, करुणा, क्षमा, समजूतदारपणा, पावित्र्य अशा त्या 12 दैवी क्वालिटीज ज्या आहेत, ज्या आपल्यामध्ये जागृत होतं जर अनाहत चक्र जागृत झालं तर त्या 12 पाकळ्या ते आपल्याला डिनोट करतं. आणि ह्याच्या मध्यभागी जो आहे तो ह्याचा मंत्र आहे, बीजमंत्र, तो आहे यम.
कोणीतरी मला विचारलं होतं आणि मी त्याही वेळेला सांगितलं होतं, यम आणि यम याच्यात फरक आहे. त्यामुळे बिनधास्त यम यमचा जप करायला काही हरकत नाही. त्यांनी काही आपण यमाला वगैरे बोलवत नाहीये आणि आपण बोलवूनही तो येणार नाही, त्याला यायचं तेव्हाच तो येणार आहे. त्याच्यामुळे यम हा याचा बीजमंत्र आहे. ह्या ज्या 12 पाकळ्या आहेत त्या ज्या फडफड करतात तेव्हा त्यातून जो नाद क्रिएट होतो तो आहे यम. आणि म्हणून याची जी धारणा करायची, ध्यानधारणा करायची, ती यम या बीजमंत्रावर करायची. तो नाद आधी ऐकायचा प्रयत्न करायचा, ते मी पुढेही सांगेन. आणि मग त्यात आपला आवाज मिसळून यम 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 हे करायचा, जप करायचा. किमान 108 वेळा तरी करायचा, ते पुढच्या भागात येईल. तर हा झाला याचा एकूण सगळं आराखडा, स्ट्रक्चर त्याचं ह्या चक्राचं जे आहे ते. आता ह्याच्यानी हे चक्र जर बिघडलं तर काय काय त्रास होतो, शारीरिक समस्या कोणत्या उद्भवतात, मानसिक समस्या कोणत्या उद्भवतात, ॲफर्मेशन्स याची काय आहेत, याला काही हस्तमुद्रा उपयोगाच्या आहेत का, आसनं उपयोगाची आहेत का, आणि ह्याच्या बीजमंत्राची ध्यानधारणा कशी केली जाते, हे सगळंही आपण बघणार आहोत, पण ते पुढच्या एपिसोडमध्ये. हा एपिसोड खूप मोठा करण्यात उगाचच काही अर्थ नाही, त्यामुळे ते आत्ता मी ह्या एपिसोडमध्ये घेत नाही, ते तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण आवर्जून घेऊ. आता आजची टीप, अनेकांना गुडघेदुखीचा त्रास असतो, तर सकाळी अनोशापोटी जर अक्रोडाचे 2-4 तुकडे खाल्ले तर गुडघेदुखीत आराम मिळतो आणि गुडघेदुखी बरी व्हायलाही मदत होते. ज्यांना हा त्रास आहे त्यांनी करून बघा आणि तुमचे अनुभव अवश्य कळवा. ही अशीच माहिती जर आपल्याला मिळायला हवी असेल तर कृपया हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही माहिती घरपोच आपल्यापर्यंत पोहोचेल. येत्या गुरुवारी पुन्हा भेटूया, चुकवू नये असे काही घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेते. धन्यवाद.